नमस्कार मंडळी, मी ललिता आणि आज दुपारी माझी सुट्टी झाली तेव्हा मी ठरवलं मंदिर घ्यायचं होतं मला, म्हणून मी ते बघण्यासाठी गेले होते एका शॉपमध्ये. इथे वेगवेगळ्या प्रकारची मंदिरे बनवली जातात आणि इथे जर तुम्हाला मंदिर घ्यायचं तर ते स्वतः तुम्हाला बनवून पण देतात डिझाईन. जर आपल्या मनासारखं मंदिर बनवायचं असेल, आपल्याला डिझाईन वगैरे आपल्याकडे असेल तर ते त्या पद्धतीने मंदिर बनवून देतात. मी इथे वेगवेगळ्या प्रकारची मंदिरे बनवली. तसं हे स्वतःचं यांचं मेकिंग वगैरे आहे, त्यामुळे यांचे चार्जेस पण तसेच आहेत. मी इथे मंदिर वगैरे बघितलं, तसं मला यापैकी एक मंदिर आवडलेलं, पण मी म्हटलं की नंतर पुन्हा एकदा येऊन चेक करूयात अजून वेगवेगळी. मला तसं छोटंसंच मंदिर घ्यायचं होतं एक तरी. इथे खूप मोठ्या मंदिराचंच काम चालू होतं. हे बघा, हे खूप मोठं असं मंदिर आहे आणि याचं हे मी सगळे बघितले. मी तुम्हाला दाखवते. हे शॉप आहे छत्रपती चौक वाकड इथं आणि या दुकानाचं नाव आहे भोलेनाथ म्हणून यांचं असं शॉपचं नाव आहे. आणि मी इथे वेगवेगळ्या प्रकारची मंदिर वगैरे मी येताना जाताना बघत होते तशी. तर यांचं हे स्वतःच इथे मंदिर वगैरे बनवतात, म्हणून मी म्हटलं यांना इथे विचारूयात की मंदिर बनवून पण देतील आणि आपल्याला जसं हवं आहे ते पण इथे बनवून मिळेल, म्हणून मी इथे आले होते. तर तुम्हाला वगैरे हे डिझाईन कसे वाटले आणि तुम्हाला जर हे मंदिर बनवून घ्यायचे असतील तर हे बनवूनसुद्धा देतात, तर नक्कीच तुम्ही इथे संपर्क करू शकता. आणि पुढे आल्यानंतर मला इडलीचं पीठ घ्यायचं होतं, म्हणून मी पुढे आले आणि इथे इडली डोशाचे पीठ वगैरे विकत भेटतात, तर मी पुढे गेले आणि पुढे आल्यानंतर छत्रपती चौक इथं पुढेच एक बेकरी आहे आणि त्या बेकरीमध्ये इडली डोशाचे पीठ वगैरे इथं मिळत असतं विकत तुम्हाला. तर मी ते बघण्यासाठी आले होते. तुमच्या इकडे पण अशी पीठ विकत भेटतात का आणि ते कशा प्रकारे भेटतात हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथे भेटतात, जे पीठ भेटतं ते 50 रुपये किलो आणि अर्धा किलो घ्यायचं असेल तर ते 30 रुपये अर्धा किलो अशा प्रकारे होतं. म्हणून मी इथे पुढे आले आणि हे भैया इथे पीठ बनवत होते, म्हणून मी म्हटलं चला तर यांना विचारूयात की पीठ मिळेल का. तर त्यांच्याकडे तसं हे जे बनवलेले होते ते 1-1 किलो प्रमाणात बनवलं होतं. ते अशा प्रकारे पीठ बनवून ठेवतात आणि जे त्यांनी पॅकिंग वगैरे केले या प्रकारे या मोठ्या भांड्यामध्ये ते असं त्यांचं ते लाकडी असं एक मशीन असतं आतमध्ये आणि अशा प्रकारे ते पीठ बनवतात. त्यांनी ते तिथेच बनवतात आणि वजन वगैरे करून आपल्याला पॅक करून ते पीठ देतात. हे अशा प्रकारे बनवत होते हे पीठ. तर जर आपल्याला एखाद्याला जर वेळ नसेल तर आपण अशा प्रकारे विकतही पीठ घेऊ शकतो. ते अशा प्रकारे त्यांनी 1-1 किलोचं बनवलं होतं, मला हवं होतं अर्धा किलो, म्हणून मी फक्त विचारपूस केली आणि मग नंतर म्हटलं की नको, तेवढं सगळं पीठ घेऊन काय करणार, म्हणून मी आले.